तर hello guys, welcome back to my new vlog. तर आज आपण नवीन वर्षानिमित्त फिरायला आलो आहोत. तर कुठे फिरायला आलो आहोत ना, ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर चला, हा आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, तुम्ही त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा, कारण हा आपला नवीन वर्षाचा पहिला व्हिडिओ आहे. तर फुल धमाका असेल, एकदम अपडेट लेवल. तर चला, आपण आजच्या दिवसाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तो व्हिडिओ में बने रहिए. तर आज आपण फिरायला आलो आहोत, ते पण कुठे, तर गोवर्धन, म्हणजे कसं ते आपले mini Vrindavan govardhan eco village या ठिकाणी आलो आहोत. तर चला, आपण या व्हिडिओमध्ये सगळं डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही पण कधी मिनी वृंदावन म्हणजे govardhan eco village आले ना, तर या ठिकाणी नक्की एक फोटो काढा, कारण की या ठिकाणी हे फोटो काढण्यासाठी सगळ्यात बेस्ट लोकेशन आहे. चला, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे दिसते, ही सगळी माणसं या ठिकाणी फक्त फोटो काढायला आले आहेत, कारण की आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे सगळे माणसांना जास्त करून सुट्टी असते, त्याचा फायदा घेतात. तर चला, तुम्ही पण कधीकडे आले ना तर फोटो पाहायला नक्की या. बघा, हे मंदिर दिसते ना, हे याच्यामुळे हे मिनी वृंदावन फार फेमस आहे, कारण की सगळे याच ठिकाणी येतात फोटो काढायला. जर तुम्ही तुम्ही पण कधी आले ना तर या ठिकाणी नक्की या. सगळ्यात जास्त फेमस असलेले हे फोटोशूट करण्यासाठी एकदम बेस्ट लोकेशन आहे. तर चला, मी तुम्हाला याचे पुढचं काहीतरी दाखवतो. govardhan eco village आला ना तर सगळ्यात जास्त फेमस म्हणजे लोकेशन एकच आहे, ते म्हणजे चला मी तुम्हाला दाखवतो, कारण की जो पण कोणी आला ना त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन फोटो काढतोच. म्हणजे फोटो काढण्यासाठी पाहण्यासारखी ते म्हणजे खाली एकच जास्त म्हणजे काय ते प्रसिद्ध जसं ठिकाण आहे.
हा बघा डोंगर पाहायला किती लोक आली. हा तुम्ही पाहू शकता, भावाची तळेच गर्दी अखेरकार जिकडे नागा तिकडे निघता माणूसच माणूस, दुनियाभरचा माणूस. सेन्सेक्स. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो जो श्रीकृष्णाने एका अंगठीवर डोंगर उचलून चलाता ना तोच. तर चला, हा बघा, हा दिसतो डोंगर. हा हा श्रीकृष्णाने डोंगर एका हातावर उचला होता आणि त्याला पाहायला माणसं बघा किती आहेत. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अजून तर फार काही आहे, तर चला व्हिडिओ में बने रहिए. ये तो बस ट्रेलर है, पूरा पिक्चर अभी बाकी है. जर तुम्ही पण फिरायला येणार असणार ना तर नक्की या. Govardhan Eco Village हे मनोरच्या जवळ आहे. खूप चांगलं मिनी वृंदावन म्हणतात. तर चला, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला मी गार्डन दाखवतो. गार्डन म्हणजे कसा फार खतरनाकच फार आहे गार्डन. एकदा नांगाल ना. हा बघा, तर चला तुम्हाला मी आज दाखवतो आपले नकली मगरमच्छ. तर पहा, हा बघा. चला हे तुम्हाला मी आज दाखवतो काहीतरी पहा, खतरनाक आहे, एकदम मजा मार देखने लायक. तो काय आहे बरं नांगून गार्डन. प्रत्येक झाड आहे ना जसा पाहिजे तसा उलटा परी आपला ते वाटा जा आता गेला ते येत आवडला होता त्यांना खुश उडला बुलटा काय नाही.
आपले चुकीचे दिसत आलं. हे आज फार कधी ऑर्डर किती देत नाही. म्हणजे आज आज आपल्याला शूटिंग आहे मध्ये.
हम आशा करते हैं कि आपकी यह यात्रा भक्तिमय हो, कृष्णमय हो। हरे कृष्ण।
थंड वाटत नाही.
कृपया कूड़ेदानों में या में कुछ खाने की वस्तु ना डालें, इससे मछलियों को।
फक्त जेव्हा मिळत आहे त्याचं काय आधी जेव्हा जात बरोबर दोन वाजला नाही ना बरोबर ती पण माझं भूक तर नाही आहे. काय? पण नाही कोणी ओळखी आलंच नाही काय वाटणार.
काय खात आईस्क्रीम ते बिजून गला दुखायला. गोवर्धन योग वाटिका. तर मित्रांनो, आपला हा या वर्षाचा म्हणजे पहिला व्हिडिओ आहे, म्हणजे दोन हजार सव्वीसचा. तर तुम्हाला नाही आवडला ना तरी पण व्हिडिओला लाईक करा, कारण की जरा मला पण प्रोत्साहन भेटेल, म्हणजे व्हिडिओ बनवण्याला थोडा इंटरेस्ट निर्माण होईल. तर चला आपण आजच्या दिवसाचा आपला हा व्लॉग इथे समाप्त करू आणि उद्या पुन्हा भेटू कुठेतरी नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत काळजी घ्या आणि हां, जर अज-, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल ना तर सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.